त्याचा अनुभव आम्ही घेतलाय, या देशातल्या अनेक त्यांच्या मित्रपक्षाने घेतलेला आहे. ajit pawar यांना दूर लोटण्याचा उपक्रम आणि कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे मिंदे गटाचे काही लोक सामील आहेत. त्यातलं राजकारण असं आहे की एकदा अजित पवारांना बाहेर काढलं की मग आपापल्या वाट्याला जास्त जागा जिंकण्यासाठी लढण्यासाठी येऊ शकतात. पण ajit pawar हे त्यांच्या काकांशी बेईमानी करून एवढा मोठा धोका पत्करून भारतीय जनता पक्षाबरोबर आलेले आहेत. पण आता गरज सरो वैद्य मरो ही भूमिका असल्यामुळे अजित पवारांना अडचणीत आणणारी वक्तव्य भूमिका दोन्ही गटाकडून घेतल्या जात आहे. पण मी परत सांगतो, आज पहिला बळी जर अजित पवारचा जाणार असेल तर दुसरा बळी हा मिंदे गटाचा जाईल, हे शंभर टक्के. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर परिवर्तन जे होत आहे त्याच्यामध्ये सत्ता जरी mahavikas Aghadi ची येणार असली शंभर टक्के, तरीही कोणत्याही परिस्थितीत राज्याचं नेतृत्व एकनाथ शिंदेकडे राहू नये यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये आत्ताच हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना सांगण्यात आलेलं आहे दिल्लीतून, maharashtra च्या निवडणुकीचा संपूर्ण खर्च करा. त्यांच्याकडून झारखंड आणि हरियाणाच्या निवडणुकीचा खर्चही करून घेतला जातोय मिंध्यांकडून, आणि या राज्याचाही करा. म्हणजे शेवटी त्यांचं मुख्यमंत्रीपद हे पैशावर टिकून आहे. हा खर्च तुम्ही केल्यावर मग आम्ही निर्णय घेऊ तुम्हाला भविष्यामध्ये राज्याच्या नेतृत्वावर ठेवायचं की नाही. आणि म्हणूनच जी भ्रष्टाचार आणि लुटमार राज्यात जी सुरू आहे ती यासाठी हजारो कोटी रुपये गोळा करून या सरकारला, या सरकारच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना दिल्लीला द्यावे लागतात. थैल्या एकेकाळी आम्ही Mumbai तून कशा थैल्या जातात दिल्लीत याचे वर्णन करत होतो, तेव्हा दिल्लीत काँग्रेसचं राज्य होतं. आज गुजरातच्या व्यापार मंडळाचं राज्य आहे, पण थैल्या देण्याचं काम maharashtra तल्या किंवा Mumbai तल्या नेत्यांनाच करावं लागतं, त्याच्यावर त्यांच्या खुर्च्या टिकून आहेत.
सर, अ, दोन दोन महत्वाचे नेते म्हणजे जे आता मंत्रिपदासाठी गेल्या अनेक वर्षांपासून वेट करत होते, त्यांच्यामध्ये बाचाबाची दिसून येते. सिडकोचं अध्यक्षपद शिंदे शिवसेना यांना मिळाल्याच्या नंतर भरत गोगावले म्हणतात की आता एका आमदाराने मला मंत्रिपद मिळावं मिळायला नाही पाहिजे यासाठी प्रयत्न केले होते आणि राजीनामा दिला होता, त्यांना आता सिडकोचं अध्यक्षपद मिळालं. या शिवसेनेच्या दोन नेत्यांमध्ये एकमेकांना.
नाही, त्याच्यावरती मी बोलणार नाही. बघा, हे डबक्यातले बेडूक आहेत सगळे.
हे जे सगळे डराव डराव करतायत त्यांना कोणतीही प्रतिमा आणि प्रतिष्ठा नाही. ज्यांनी आपल्या मातेसमान शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, ते आज जे एकत्र आहेत गद्दारी करताना त्यांच्याविषयी त्यांच्या काय भावना असतात? आणि असे लोक जे असतात त्यांना मी बेडकाची उपमा देतो. आणि बेडूक हे गटारात चिखलात असतात, ते डराव डराव करत असतात. आपापसात डराव डराव करून पावसाळा संपला की बेडूक नष्ट होतो. गांडूळ आणि बेडकाचं आयुष्य हे पावसाळ्यापुरतं असतं, तसं या मिंदे गटाचं आहे.
तर श्रीकांत शिंदे यांनी काल वरळीमध्ये
गे- गेले काही काळ रेल्वे अपघातात वाढ झाली आहे, त्याचप्रमाणे रेल्वे रेल्वे अपघातांची वाढ झाली आहे आणि मध्य प्रदेशमध्ये देखील जवानांची ट्रेन उडवण्याचा प्रयत्न झाला.
आ हो, मग मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. मध्य प्रदेशमध्ये काही काळापूर्वी लष्करातल्या एका अधिकाऱ्याच्या जवळच्या मैत्रिणीला त्याच्या सोबत असताना तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न झाला. लॉ अँड ऑर्डरचा विषय हा ओरिसा, मध्य प्रदेश या भाजपशासित राज्यात जास्त आहे. विशेषतः महिलांवरील अत्याचार, बलात्कार, लैंगिक शोषण आपण पाहिलं असेल. ओरिसामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये लष्कराच्या अधिकाऱ्यांच्या कुटुंबातील महिलांवरती अत्याचार झाले आणि भारतीय जनता पक्षाचे लोक जे पश्चिम बंगालला रस्त्यावर उतरले, जे Mumbai मध्ये आम्हाला प्रश्न विचारता विचारत होते, ते गप्प आहेत. जर एक ट्रेन उडवायचा प्रयत्न झाला असेल तर त्या संदर्भात रेल्वे मंत्र्यांपेक्षा देशाच्या गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
तर अमित ठाकरे म्हणतात की आदित्य ठाकरे समोर मला उभे करू नका.
सर, बॉम्बे हाईकोर्ट की नई बॉम्बे हाईकोर्ट की नई इमारत का उद्घाटन.
अमित ठाकरे म्हणतात आदित्य ठाकरे समोर उभे नका करू मला आणि पक्ष जो निर्णय देईल त्या ठिकाणी उभा राहा.
हा नाही, ठीक आहे, अद्याप हे सगळे निर्णय व्हायचे आहेत. शेवटी कुटुंब एक असतं, एक लक्षात घ्या. जरी राजकीय प्रवाह वेगळे असले, राजकीय भूमिका वेगळ्या असल्या तरी एक कुटुंब असतं आणि त्या कुटुंबातला एक ओलावा कायम असतो.
तर श्रीकांत शिंदे देखील वरळी या ठिकाणी काल लोकसंवाद साधलेला आहे.
सर
त्यांचं म्हणणं आहे की सणवार आले तरच आदित्य ठाकरे दिसतात, हिंमत असेल तर दुसऱ्या ठिकाणी निवडणूक लढवावी असं देखील श्रीकांत शिंदे यांनी काल वरळीत सांगितलं.
आ श्रीकांत शिंदे कोण सांगणार? श्रीकांत शिंदे हे चोऱ्या माऱ्या करून लोकसभेत जिंकले, त्यांना उद्धव ठाकरे यांनी खासदार केलं, हे सगळ्यांना माहिती आहे. कदाचित भविष्यात ते खासदार नसतील आणि त्यांचे वडील मुख्यमंत्री नसतील, त्याच्यामुळे आज मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांची पोपटपंची सुरू आहे. चला, thank you.
Sir, आपण उल्लेख केल्याप्रमाणे लोकसभेनंतर विधानसभेत देखील पैशांचा पाऊस पडू शकतो का?
Sir
पुन्हा एकदा सुटकेस प्रकरण येऊ शकतं का विधानसभा निवडणुकीदरम्यान?
काय येणार नाही. हे maharashtra चं सरकार जे पैशाच्या थैल्यांवरती निवड सत्तेवर बसलं आहे, प्रत्येक निवडणूक आणि प्रत्येक त्यांचं पाऊल हे खोके आणि पैसे याच्यावर टिकून आहे, उभं आहे. तर ते विधानसभा निवडणुकीत सुद्धा दोन हजार चौदाला ज्याप्रमाणे पाऊस पडला होता शिवसेना आणि भाजपची युती तुटल्यावर, त्या पद्धतीनं हा पैशाचा पाऊस नक्कीच पडेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, बॉम्बे हाई कोर्ट की नई इमारत का उद्घाटन हो रहा है.
बोल.
चीफ जस्टिस जो है वो एकनाथ शिंदे और चीफ जस्टिस, मुख्यमंत्री और चीफ जस्टिस जो है एक मंच पर दिखने वाले हैं.
एकच व्यासपीठावरती असणार आहे.
किस तरीके से देखते हैं इसकी पहले भी जो है
क्या देखिए, इस प्रकार से कार्यक्रम होते हैं. अगर किसी राज्य में हाईकोर्ट का निर्माण होता है या हाईकोर्ट का भूमि पूजन होता है तो चीफ जस्टिस आते हैं, वहां के मुख्यमंत्री आते हैं. मैं उसके ऊपर कोई राजनीतिक टिप्पणी नहीं करूंगा, लेकिन जरूर ये सुप्रीम कोर्ट न्याय देने में हमको असफल रही है.
ट्रेन हादसा जो है लगातार उसकी संख्या बढ़ती जा रही है. एक बार फिर मध्य प्रदेश में जो है जो जवानों की ट्रेन है उसको जो है।
जवानों की ट्रेन का हादसा है या और कुछ है, जो पुलवामा में हुआ था आपको मालूम है. BJP शासित राज्यों में चुनाव जीतने के लिए कुछ भी हो सकता है. उस बारे में गृहमंत्री ने जवाब देना चाहिए कि बार बार ऐसी घटनाएं क्यों होती है. अब तक ये पुलवामा का जांच नहीं कर पाए हैं और अगर जवानों की जो ट्रेन है उनके ऊपर कोई इस प्रकार का घातपात या गड़बड़ होती है तो जिम्मेदार वहां की भाजपा शासित सरकारें है, गृहमंत्री है और रेलवे मंत्री है, और कौन हो सकता. चलो, thank you.
B J P.
Zee चोवीस तास.